रायगड जिल्ह्यातील महाड शहरात मनसेचे शहराध्यक्ष पंकज उमासरे यांच्यावर त्यांच्या दुकानात घुसून मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे या घटनेनंतर मनसे कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप पसरला असून पक्षाने प्रशासनाविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे मनसेचे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी काल महाड पोलीस ठाण्याचे अधीक्षक यांची भेट देऊन या प्रकरणातील आरोपींना शनिवारपर्यंत अटक करण्याची मागणी केली आहे

एवढी डेनिंग वाढली का कि की आरोपी बिंगात फिरायला लागले जाहीर कार्यक्रमात यायला लागले हि तर परिस्थिती महाराष्ट्राची कधी नव्हतीच आपण महाड महाराष्ट्रापेक्षा बाहेर ऐका असं काय आहे का आपण महाड युपी मध्ये आहे का किंवा बिहार मध्ये असं काय आहे का

जामीन महा साहेब तुम्ही जामीन तुम्ही त्याची काळजी घेऊ नका जर जामीन झाली तर आम्ही जामीन न पण जाऊ सेक्शन वाढल्याच्या नंतर आरोपीला घेताही बोलत असं काही नाहीये पण आता महाल मध्ये असा मेसेज जातोय जो पोलिसांच्या विश्वासार्थ येतो की काही केलं तर होणार नाही असं जाता तुम्ही त्याची काळजीच करू नका बेल रद्द पण आम्ही ते आम्ही मुंबईमध्ये आहोत इथे जर काय झालं नाही तर आम्ही मुंबईमध्ये हायकोर्टात ना करून घेऊ पण ते करून घेणार आम्ही काय थांबणार नाही आहोत आज मी आलोय पुढच्या आठवड्यात असताना काय उत्तर देणार आधी करून घ्यावा आणि आम्ही परवडू म्हणजे आम्ही पोलिसांचा प्रचंड रिस्पेक्ट करतो पण त्यांच्या प्रश्नांची उत्तर द्यायला तुमच्याकडे नसतील मग तुम्ही काय करणार असाल आणि जर त्यांना जर एक न्याय असेल मग आम्हाला पण नोकरी द्या आम्ही पण असंच उत्तर देऊ पण मग आम्हाला पण आयरएस नाही करायचं कारण ते एका काय एवढ्या कोकत्यापुरते आहेत आम्ही महाराष्ट्रात आहोत ते काही महाराष्ट्र म्हणून बाहेर नाही काय निघणार ज्या दिवशी निघतील त्या दिवशी भर असतात मी एकदम कुत्रा असते मानूया सगळ्यांना हे सगळे ना हे गावातले पिल्लाव आहेत आमच्याकडे म्हणणे जोरात बोलटतो आणि बाहेर आला की शेती जलू बसतो ही गावची कुत्री असेल ही बुकणारी त्याने आम्हाला नाही व्हायचं हा एकट्याला घराच्या बाहेरच्या दरवाजा बंद करणं मारणार दरवाजे बंद करणं तर बोलते जोर आहेत काय सगळे असणार की वागतात तो मार्ग जाऊ नये मागच्या दरवाजाची कडी लावायची हे करायची आणि मारांगीच्या वाटा करायच्या मार मध्ये एकदा हिंमत असेल तर समोर समोर मग कोणाच्या किती ताकद आहे ते काय ना लायकी नसताना मिळालं ना त्याची चरबी येते या सगळ्यांना लायकी नसताना मिळाली ते बिचारा बाळासाहेबांनी उभा केलेला पक्ष फोडला आणि त्यात लायकी नसलेल्या माणसांना अनेक अनेक कार्यक्रम मिळालं त्याच्यामुळे त्यांची जास्त चरबी वाढली आहे पण ते काय खूप जास्त काळजी शिकणारी नाहीये आणि मला असं वाटतं की कोणा अमरत्व घेऊन आलेलं नाहीये आणि हे जर झालं नाही तर पुढच्या चोवीस तासांनी माझ्या लोकांनी जर फार यांच्या घरावर हल्ले करायला सुरु केले तर आम्ही देखील पोलीस स्टेशन कडे पोच अपेक्षा पाडू आज त्यांनी आमच्या दुकानावर हल्ले केले म्हणजे आम्ही जर या लोकांच्या घरावर हल्ले केले तर काय करणार तुम्ही त्याच्यावरती अजून किती जखमा झाली त्याचा रिपोर्ट यायचा तो करत त्याला जामीन देता येणार नाही सर कारण तुम्ही सांगता ते चुकीचं सांगताय का बघा कालची यायला तुम्ही ते काय कारण दिलात ना कोर्टाला की याची परिस्थिती खराब पर आहे पेशंट आमच्या मुलाने राहताना गाडीमध्ये रस्ताच्या उलट्या केला अजून काय वाढलं तर असं काही नियम असेल तुम्ही ज्या पद्धतीने त्या पद्धतीची जर परिस्थिती असेल ना तर आम्ही पण असेच वाद करू मूर्त सर्टिफिकेट येईपर्यंत थोडा शांत बसून तोपर्यंत पोलीस स्टेशनच्या आजूबाजूला चार येलो गेलो चालणार आहे का साहेब आम्ही मुंबई महाराष्ट्र पोलिसांकडे प्रचंड आदराने पाहतो आणि जर कोणाच्या दबावाखाली महाराष्ट्र पोलिस काम करेल असं नाहीये परिस्थिती महाराष्ट्रात मी ठाण्यात राहतो मला माहिती आहे ठाण्याची परिस्थिती काय आमच्या इथं पोलिसांनी एखादी गोष्ट ठरवली किती होते मग किती मोठा माणूस होतो मुंबईची परिस्थिती कशीच आहे किती मोठा माणूस असतो पोलिसांनी ठरवलं नाही एखादी गोष्ट करायची किती केली जाते पण म्हणून मला प्रश्न पडला की मी महाराष्ट्रात आहे की नाही म्हणजे आहे महाराष्ट्रामध्ये आहे की नाही यांचे प्रवृत्ती हे घेतात पत्रकार परिषद आणि म्हणतात की आम्ही आमच्या पद्धतीने कार्यक्रम केला म्हणजे त्यांचा पोलिसांवर विश्वास नाहीये आणि आपण केलं तर आपल्यावरती काय टाकणार एक मुलगा एकटा होता त्याच्या दाजाच्या खिरच्या मार्ग बंद केलं आणि कार्यक्रम घेऊन जाऊ पाहिजे कार्यक्रम पण आम्ही केलेल्या कार्यक्रमाला काय म्हणायचं आमचा तर इतिहास खूप वाईट आहे कार्यक्रम करण्याच्या बाबतीमधला काय मी मला जे म्हंटल ना बायकी नसताना मिळालेल्या माणसाला ना छोटे छोट्या आनंद मिळतो एकालाच आहे घरात पुसून चौदा जणांनी मार नाही मारदांगी आहे का यांची काय करणार काय होणार आहे की नाही होणार आहे आमच्या अपेक्षा शाफ पाळगायची पोलिसांकडनं की नाही पाळगायची आम्ही कधीपर्यंत ही मला सांगा डेट लाईन तोपर्यंत आम्ही शांत बसू सगळे तुम्ही सांगा एवढ्या वेळात कारवाई होईल पंकज तुम्ही त्याची काळजी करणार का आम्हाला आता पंकज पन्नास आम्ही महिनाभर डिस्चार्ज घेणार आहे पंचायतचा तोपर्यंत हे आरोग्य असेच मिळणार आहेत का नाही माझी परत एक तुम्हाला विनंती तिचा दि आरोपी पण त्यांना अरेस्ट करा त्यांच्या बेल बेल कशा रद्द करा तिथे अंकार सोडा त्या मी करू तुम्ही आरोपी तात्काळ अरेस्ट एवढ्या दिवसानंतरही जर एकही आरोपी भेटत नसेल ज्या ज्या गोष्टीमुळे आज आम्हाला इतपत यावं लागलं इतकं छोटी गोष्ट आहे का एका पक्षाचा उपचार त्याच्यावर घटना घडल्या पोलीस मार्ग बघते की त्याचं मेडिकल कधी येईल आणि त्याला तो कधी डिस्चार्ज घेईल मला असं वाटतं डिस्चार्ज आम्ही घेणार नाही पण पुढे त्यांची फोन कॉल सुद्धा टाइप केलं नाही की तिथे कोणाशी बोलले नाही काय बोलले मला वाटत की एक तर सगळ्यात पहिली एक लिंक आम्ही देतो ते आधीच्या दुकानात बसून त्यांनी प्लॅनिंग केलंय त्या दुकानवर मला आरोपी केले का

आता मी तुम्हाला सांगून काय मला वाटतं तुमच्याकडे काही प्रश्नांची उत्तर नाही एक आरोग्य बदलला तर सगळ्या प्रश्नांची उत्तर हो आज साहेब आज आहे आज मंगळवार झालाय शनिवारपर्यंत आम्ही वाढवू तर सोमवारी महाड बंदची हाल घेऊन तुम्ही शनिवारपर्यंत करावी का नाहीतर सोमवारी आम्ही महाड बंद ठेवणार मुंडगिरीला खपवून देणारा महाराज विकास बाबा अटक केला जाणार यांना तुम्ही ताबडतोब सर्व आरोपी अरेस्ट करावे नाहीतर सोमवारी महाड बंद आमच्याकडून आम्ही मनसे राष्ट्रवादी उभं आम्ही सगळे मिळून सोमवारी महाड आहेत महाड बंद म्हणा पूर्ण महाड सगळे वेळ पासून पुण्याची काय टाकाय हा तुम्ही सोमवार पर्यंत शनिवार पर्यंत करा त्यांना सोमवारी आमच्याकडे महाड बंद बरोबर महाराज आपण भेट घेतली काय नेमका अधिकाऱ्यांकडे मागणी केली या अधिकाऱ्यांनी दिलेल्या उत्तरावर आपण समाधान आहात आज महाडमध्ये आलोय की बीड मध्ये आलोय असा प्रश्न पडला कारण ज्या पद्धतीने मध्ये बंगलार माफला नेता हा ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढवतोय त्या पद्धतीने गुन्हेगारी करण्यासाठी तरुणाला प्रवृत्त तर करतोय हे पाहता मला असं वाटतंय की इथला माफिया राज वाढत चाललेला आहे तर नव्याचे नऊ दिवस काही लोकांना लायकी नसताना एखादी गोष्ट मिळाली की त्याचा दुरुपयोग कसा होतो म्हणजे म्हणून माकडाच्या हातात पोलीस दिल्यावर काय होतं तर कसं झालेलं आहे माकडाच्या हातात माडमध्ये पोलीस मिळालंय आणि ते सगळं जाळत सुटलेलं आहे तर मला असं वाटतं की या सगळ्याला आता आम्ही डिवाय एस पी आहे त्यांना भेटलो त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे असं त्यांच्याकडे पाहूनच वाटतंय त्यांच्या तुम्हाला वाटतच आहे कारण एखादा आरोपी का अटक केलं नाही असा प्रश्न केल्याच्या नंतर ते सांगतात पहिले त्याला डिस्चार्ज होत तुमचं तर ही काय लॉजिक आहे ना एखादा गुन्हा घडल्याच्या नंतर त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे ना जे कोणी आरोपी आहेत ते तात्काळ झाले पाहिजेत आता मी एक फोटो दाखवला तो आरोपी काल मंत्र्यांच्या बंगल्यावर होता जर आरोपी मंत्र्यांच्या बंगल्यावर होता तर पोलिसांनी काही बेडे बंद केलेत का की महाड मध्ये पोलिसांची भीती संपलेली आहे हा बोला हा कालचा होत आहे कसे काही येऊ शकतात तुमच्या मध्ये पोलिसांची भीती नाहीये का आम्ही आता पोलिसांना मदत दिलेली आहे की येत्या शनिवार पर्यंत मुख्य आरोपी ज्यांनी हे करायला लावलं त्याच्यापासून सगळ्यांना जर अरेस्ट झाली नाही हाँ, हाँ सा ले ले। तर येत्या सोमवारी आम्ही महाड बंद ठेवण्याची हात घेणं आणि या महाड बंदला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे सर्व नेते आजूबाजू परिसरातले सगळे पदाधिकारी उपस्थित राहतील तिथे उभाराचे सगळे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत मला वाटतं अनेक इथं सामाजिक संस्थेने कालपासून मला फॉल केलेले आहेत त्यांची गुन्हेगारी ते प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे तर या सगळ्या गोष्टीला जर उत्तर द्यायचं असेल आणि गुन्हेगारी खपवून घ्यायची नाही हे जर महाडकरांना दाखवून द्यायचं असेल सोमवारी होणाऱ्या आमच्या महाड बंद मध्ये त्या सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे मी महाड मधल्या सर्व व्यापाऱ्यांना आणि सर्व लोकांना विनंती करतो ता ता ले ले आ, आ, की सोमवारी होणाऱ्या आमच्या बंद मध्ये सामील आजच्या लागू झालेले जीव बेण हल्ला होतो त्याच्या तोंडात फ्रॅक्चर आहेत त्याच्या मागेला फ्रॅक्चर आहे हा राजकीय कसा होऊ शकतो आम्हाला समजून सांगा हा राजकीय हल्ला नाही त्याच्यामुळे जर उद्याचे हे सगळे हल्ले थांबवायचे असतील ना महाडमध्ये आज त्यांना जर मोबा मिळाली ना तर उद्या घराघरात जाऊन बायकांवर पण हे आग टाकते आमचा कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही आम्हाला पोलीस अरेस्ट करत नाही भीती तयार होईल त्या महावासीयांच्या मनात त्यामुळे तो बंद हे होणार म्हणजे होणार राजसाहेब येण्याचं काय नियोजन आहे मी पुन्हा सांगतो की यांची एवढी मोठी ऐकली नाही आहे की यांच्यासाठी इथे यावेत खरं पण आमचा साहेबांचा दौरा आहे कोकण दौरा त्या दरम्यान साहेबांची नक्की